हॅलो फ्रेंड्स, मी रुपाली, धागा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही टोपी कशी विणायची ते बघणार आहोत. तर हे 6 ते 9 महिन्याच्या बाळासाठी मी विणलेली आहे अशा प्रकारे. तर चला बघूयात कशी विणायची. त्यासाठी मी इथं टोपली उलन घेतलेलं आहे आणि त्याचे 2 धागे घेतलेले आहेत आणि 4 mmची हुक घेतलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण मॅजिक लूप घेऊयात. तर या मॅजिक लूपमध्ये आपल्याला विणायचं आहे. तर सुरुवातीला 2 साखळ्या विणूयात आपण. यानंतर एक डबल क्रोशे, तर असे एकूण 12 डबल क्रोशे आपल्याला या मॅजिक रिंगमध्ये विणायचे आहेत. तर या ठिकाणी असे एकूण 12 आपण इथं विणून घेऊयात. तर इथं मी 12 डबल क्रोशे विणून घेतलेले आहेत आणि आपण याला ओढून टाईट करून घेऊयात मॅजिक लूप. आणि इथे जे आपण पहिला खांब घेतला होता त्या खांबावरती आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. एक स्लिप स्टिच टाकून आपण इथं जोडून घेऊयात. यानंतर पुढच्या राऊंडसाठी आपल्याला 2 साखळ्या विणायच्या आहेत आणि त्याच ठिकाणी आपल्याला 2 डबल क्रोशे घ्यायचे आहेत. तर हा एक डबल क्रोशे घेतला आहे आणि इथेच हा दुसरा डबल क्रोशे विणून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये 2-2 डबल क्रोशे विणायचे आहेत. तर हे असं मी विणलेलं आहे आणि इथे आपण सगळ्या साखळ्यांमध्ये इथं विणून घेऊयात. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट केला आहे, पण इथे डबल क्रोशेच्या साखळीवरती स्लिप स्टिचनी हा राऊंड बंद करून घ्यायचा आहे. यानंतर तिसऱ्या राऊंडसाठी परत 2 चेन्स घ्यायचे आहेत आणि तिथेच आपल्याला एक डबल क्रोशे घ्यायचा आहे. यानंतर पुढच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे, आणि तिसऱ्या साखळीवरती आपल्याला 2 डबल क्रोशे घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण 2 डबल क्रोशे घेऊयात. परत आपल्याला इथे तेच रिपीट करायचं आहे, 1 डबल क्रोशे घ्यायचा आहे, परत पुढच्या साखळीमध्ये 1 आणि पुढच्या साखळीमध्ये 2 डबल क्रोशे. तर हे असंच आपल्याला विणून घ्यायचं आहे पूर्ण राऊंड. तर इथं मी हा राऊंड बंद करून घेते. यानंतर 2 साखळ्या विणायच्या आहेत आणि याच ठिकाणी एक इथे एक डबल क्रोशे विणूयात. तर असे आपल्याला 3 डबल क्रोशे विणायचे आहेत 3 साखळ्यांमध्ये. पुढच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे आणि या साखळीमध्ये एक. तर हे 3 डबल क्रोशे विणल्यानंतर चौथ्या साखळीमध्ये आपल्याला इथे 3 डबल क्रोशे विणल्यानंतर चौथ्या साखळीमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे विणायचे आहेत. तर या ठिकाणी आपण अजून एक डबल क्रोशे विणायचा आहे. तर हे असं आपल्याला पूर्ण साखळ्यांमध्ये या रिपीट करायचं आहे, 3 डबल क्रोशे आणि चौथ्या साखळीमध्ये 2 डबल क्रोशे. तर इथे हा राऊंड आपण बंद करून घेऊयात आणि पुढच्या राऊंडसाठी 2 साखळ्या आणि त्याच ठिकाणी एक डबल क्रोशे. तर पुढच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे. तर असे एकूण 4 डबल क्रोशे आपल्याला विणायचे आहेत इथं 4 साखळ्यांमध्ये. तर हा तिसरा डबल क्रोशे आणि हा चौथा डबल क्रोशे. तर हे एकूण असे 4 डबल क्रोशे विणलेत. यानंतर पाचव्या साखळीवरती आपल्याला 2 डबल क्रोशे विणायचे आहेत.
तर इथेच हा दुसरा डबल क्रोशे, परत हे आपल्याला रिपीट करायचं आहे. 4 साखळ्यांमध्ये 4 डबल क्रोशे आणि पाचव्या साखळीवरती 2 डबल क्रोशे इथे. तर विणून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला हे विणायचं आहे. इथे आपण हा राऊंड बंद करून घेऊयात. यानंतर 2 साखळ्या आणि आपल्याला इथे 5 डबल क्रोशे विणायचे आहेत 5 साखळ्यांमध्ये. तर पुढच्या साखळीवरती एक डबल क्रोशे, तर असे आपल्याला 5 विणायचे आहेत. प्रत्येक साखळीवरती एक असे 5 हे डबल क्रोशे विणल्यानंतर सहाव्या साखळीमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे विणायचे आहेत. तर इथे अजून एक डबल क्रोशे विणूयात. तर हे अशा प्रकारे आपल्याला विणायचं आहे. तर विणून घेऊयात पूर्ण. यानंतर परत हा राऊंड बंद केल्यानंतर 2 साखळ्या आणि इथे आपल्याला 9 डबल क्रोशे घ्यायचे आहेत 9 साखळ्यांमध्ये. तर प्रत्येक साखळीवरती एक असं आपल्याला 9 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तर हे अशा प्रकारे आपल्याला 9 डबल क्रोशे विणल्यानंतर पुढच्या साखळीमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे विणायचे आहेत आणि हेच आपल्याला रिपीट करायचं आहे पूर्ण ह्याच्यामध्ये. तर इथे आपण हा राऊंड बंद करून घेऊयात.
यानंतर 2 साखळ्या विणल्यानंतर एक डबल क्रोशे, परत पुढच्या साखळीमध्ये एक डबल क्रोशे. तर हा सिंगल क्रोशे आपला डबल क्रोशेचा राऊंड आपल्याला विणून घ्यायचा आहे. तर असे एकूण 5 राऊंड आपल्याला इथं विणायचे आहेत या ठिकाणी. तर हे असे आपल्याला प्रत्येक साखळीमध्ये एक एक डबल क्रोशे विणायचा आहे आणि ह्याचे 5 राऊंड किंवा तुम्ही इंच टेपनी जर मोजलं तर 6 इंचापर्यंत आपल्याला टोपीची हाईट करायची आहे. जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही थोडी कमी जास्त करू शकता याच्यामध्ये, पण 6 ते 9 महिन्याच्या बाळासाठी म्हणून मी 6 इंचापर्यंत याची हाईट ठेवणार आहे. तर त्यासाठी मला 5 राऊंड्स विणणार आहे मी. तर विणून घेऊयात. यानंतर मी इथे 5 राऊंड विणलेले आहेत आणि आता आपण पुढचं राऊंड विणणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा 2 साखळ्या घेऊयात आणि डबल क्रोशे घ्यायचे आहेत. फक्त आपल्याला एक डबल क्रोशे खालच्या राऊंडच्या मागच्या डबल क्रोशेच्या अशा प्रकारे घ्यायचा आहे धागा आणि इथे डबल क्रोशे विणायचा आहे. तर आपण टोपीसाठी बॉर्डर विणत आहोत, तर बॉर्डरसाठी म्हणून आपण हे मागच्या साईडला एक वेळेस आणि पुढच्या साईडनी एक वेळेस असं धागा घेऊन आपण हे डबल क्रोशे विणणार आहोत. तर यानंतर परत मागच्या साईडने विणायचं आहे अशा प्रकारे. तर हे बॅक पोस्ट आणि फ्रंट पोस्ट असे डबल क्रोशे आपल्याला इथं विणायचे आहेत. परत पुढच्या साईडला आपल्याला इथं विणायचं आहे. तर हे एक प्रकारचं बॉर्डर आपण अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी थोडंसं विणून घेणार आहोत असं. तर हे अशा प्रकारे विणायचं आहे. तर हे आपल्याला पूर्ण राऊंड रिपीट करायचं आहे आणि असे आपल्याला 3 राऊंड विणून घ्यायचे आहेत. तर हा पहिला राऊंड आहे, असे अजून 2 राऊंड आपल्याला इथं विणायचे आहेत. तर हे अशा प्रकारे आपण प्रत्येक साखळीमध्ये एक मागच्या साईडनी आणि एक पुढच्या साईडनी असं डबल क्रोशे विणायचं आहे. तर इथं मी 3 राऊंड विणलेले आहेत हे. यानंतर प्रत्येक एक साखळी घेऊयात आणि प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशे विणायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण एक एक सिंगल क्रोशे विणून घेऊयात. तर हे सिंगल क्रोशे आपण पूर्ण राऊंड रिपीट करायचं आहे. तर विणून घेऊयात पूर्ण राऊंडमध्ये. यानंतर आपण टोपीसाठी जे वरती कान बियरचे कान लावणार आहोत त्याच्यासाठी ते विणायचं आहे. तर त्यासाठी मी इथं मॅजिक लूप घेतला आहे आणि पहिल्यांदा 2 साखळ्या आणि या ठिकाणी 10 डबल क्रोशे विणायचे आहेत. तर या मॅजिक लूपमध्ये आपण एकूण 10 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तर हे इथं मी 10 डबल क्रोशे विणल्यानंतर याला हा राऊंड बंद करून घेऊयात आणि 2 साखळ्या विणूयात आणि प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे विणायचे आहेत. तर इथे अजून एक डबल क्रोशे विणूयात. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक साखळीमध्ये आपण 2 डबल क्रोशे विणणार आहोत. तर या प्रत्येक साखळीमध्ये विणून घेऊयात. यानंतर तिसऱ्या राऊंडमध्ये पहिल्यांदा 2 साखळ्या विणायच्या आहेत आणि 1 डबल क्रोशे घ्यायचा आहे आणि प्रत्येक साखळीमध्ये एक एक डबल क्रोशे आपण विणून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण राऊंड रिपीट करायचं आहे. अशा प्रकारे विणूयात. तर या ठिकाणी मी हा पूर्ण विणून घेतलेला आहे आणि हा धागा आपण लांब ठेवणार आहोत. या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायचा आहे टोपीला. तर इथे मी सुई घेतलेली आहे आणि हा धागा ओवून घेतलेला आहे. तर हा इथे अशा प्रकारे आपल्याला अटॅच करायचा आहे कान. तर वरून आपण चौथ्या किंवा पाचव्या राऊंडला इथे आपण हे अटॅच करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौथा किंवा पाचवा खाली किंवा थोडंसं वर असं अटॅच करून घेऊ शकता. तर या ठिकाणी अशा प्रकारे अटॅच करून घेऊयात.
तर हे मी शिवून घेत आहे इथं. तर हे मी अटॅच करून घेतलेलं आहे या ठिकाणी. तर ही टोपी कशी वाटली तुम्ही मला नक्की कळवा. तर ही अशा प्रकारे आहे, अटॅच केली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट नक्की करा. Thank you.